जय जिजाऊ.
जय शिवराय.
Maratha film production team आज आपल्यासमोर मल्हारगड किल्ल्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी व सद्यस्थिती चर्चासत्राच्या माध्यमातून घेऊन येत आहोत.
नमस्कार, मी ओमकार सोनवणे आपणा सर्वांचं मल्हारगड चर्चासत्रामध्ये स्वागत करतो. सदर चर्चासत्रामध्ये मल्हारगडाची संपूर्ण माहिती आपण इतिहास रसिक संकेत बुतकर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर हे आहेत इतिहास रसिक संकेत बुतकर, हे आपणाला मल्हारगडाबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. तर सदर चर्चासत्राला आपण सुरुवात करूयात.
नमस्कार, मी संकेत बुतकर.
सर, तर आपणासाठी पहिला प्रश्न म्हणजे मल्हारगडाची भौगोलिक रचना, भौगोलिक परिस्थिती कशी आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती द्यावी.
प्रथमतः या किल्ल्याचा भौगोलिक प्रदेश पाहायचा म्हटलं तर हा किल्ला सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये येतो. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वेल्हे तालुक्यातून सह्याद्रीच्या मूळ रांगेचे दोन फाटे फुटतात. एका रांगेवर राजगड व तोरणा हे दोन किल्ले आहेत, तर दुसरी डोंगर रांग ही पूर्व पश्चिम पसरलेली आहे. या डोंगर रांगेलाच भुलेश्वर डोंगर रांग म्हणून सुद्धा संबोधले जाते. या रांगेवर सिंहगड, पुरंदर, वज्रगड, malhargad हे चार किल्ले येतात. त्यातीलच हा एक सह्याद्रीचा वारसा जपणारा, सह्याद्रीस अभेद असणारा malhargad.
तर अशा प्रकारे सरांनी आपल्याला गडाच्या भौगोलिक परिस्थितीचे उत्तम असे मार्गदर्शन केले. तर आता आपण सरांकडून या गडावर पोहोचण्याचे ऐतिहासिक व आधुनिक मार्ग कोणते आहेत ते जाणून घेऊयात.
या गडाला आपल्याला भेट द्यायची असेल तर प्रमुख दोन मार्गाने आपण या गडाच्या पायथ्यापर्यंत पोहोचू शकता. त्यातील एक मार्ग म्हणजे जर तुम्ही पुण्यावरून येत असाल तर दिवे घाट संपल्यानंतर झेंडेवाडी फाटा लागेल. झेंडेवाडी फाट्यापासून 1 ते 1.5 तास प्रवास केल्यानंतर आपण गडाच्या पायथ्याशी पोहोचू शकता. हा झाला एक मार्ग. दुसरा मार्ग म्हणजे सासवडपासून फक्त 6 किलोमीटर अंतरावरती सोनोरी हे गाव आहे. सोनोरी गावात आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला मल्हारगडाचे दर्शन होईल. हे झाले मुख्य दोन मार्ग. हे मुख्य दोन मार्ग सोडून इतर अनेक छोट्या मोठ्या पायवाटांनी आपण गडापर्यंत पोहोचू शकता.
अशा प्रकारे आपण गडावर तर पोहोचलो, परंतु या गडाची रचना कशी आहे याचे मार्गदर्शन आपण शिवप्रेमींना करावे.
मल्हारगडाची रचना पाहायची झालीच तर हा किल्ला आकाराने खूप छोटा आहे. या किल्ल्याचे सर्वसाधारण क्षेत्रफळ 4.5 ते 5 एकर आहे. हा किल्ला त्रिकोणी आकाराचा असून या किल्ल्याचा बालेकिल्ला आपल्याला चौकोनी आकाराचा पाहायला मिळतो. या किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची 3166 फूट आहे. हा किल्ला जरी छोटा असला तरी या किल्ल्याची पर्यटकांना भुरळ अवश्य पडतेच.
या किल्ल्याची रचना पाहताना या किल्ल्याचा इतिहासही तितकाच ज्वलंत आणि धुरंधर असेल याची कल्पना आपल्याला येते. तर तोच इतिहास आपण सरांकडून जाणून घेऊया.
या किल्ल्याचा इतिहास जाणून घेताना आपण सर्वप्रथम हे जाणून घ्यायला हवं की हा किल्ला मराठ्यांच्या इतिहासातील सर्वात शेवटी बांधलेला किल्ला आहे. या किल्ल्याची निर्मिती सन 1757 ते 1760 मध्ये झालेली आहे. पेशव्यांचे सरदार कृष्णाजी माधवराव पानसे यांनी या किल्ल्याची बांधणी करून घेतली. सन 1771 ते 1772 मध्ये थोरले माधवराव पेशवे या किल्ल्यावर येऊन गेल्याची इतिहासात नोंद आढळते. या किल्ल्याचा उपयोग पूर्वीच्या काळी दिवेघाट व आसपासच्या परिसरावर टेहळणी करण्यासाठी होत होता. तेजोमय क्रांतीची मशाल पेटवणारे, इंग्रजांविरुद्ध लढा देणारे आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक सुद्धा या किल्ल्यावर येऊन गेल्याची नोंद आपल्याला इतिहासात आढळते. या व्यतिरिक्त या किल्ल्याचा अजून कोणताही इतिहास आपल्याला आढळून येत नाही.
या किल्ल्याचा इतिहास तर आपण अभ्यासला, परंतु या किल्ल्याची सद्यस्थिती कशी आहे ते आपण जाणून घेऊया.
या किल्ल्याचा इतिहास जाणून घेत असताना हा किल्ला आपल्याला आकर्षित जरी करत असला तरी या किल्ल्याची सद्यस्थिती म्हणावी एवढी चांगली नाही. परंतु या किल्ल्याचे अजूनही काही अवशेष आपल्याला या किल्ल्यावर पाहावयास मिळतात, जसं की महादरवाजा, तटबंदी, महादेवाचे मंदिर, त्याच्याच मागे असणारे खंडोबाचे मंदिर, पाण्याचे टाके यांसारखे अनेक अवशेष आजही आपल्याला चांगल्या स्थितीत या किल्ल्यावर पाहावयास मिळतात.